वसंत मोरेंनी काढला. इतकं काम मी त्या ठिकाणी केलं एकोणतीस एकराच्या कात्रजच्या गावठाणाजवळच्या तलावावरती की त्या ठिकाणी शेकडो पर्यटक यायला लागले. त्याच ठिकाणी मी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करू शकलो. त्याच ठिकाणी मी एकोणतीस एकरा जागेमध्ये म्युझिकल फाउंटन बसवलं. त्याच ठिकाणी मी महाराष्ट्राचा सगळ्यात उंच झेंडा उभा केला. त्याच ठिकाणी मी पांडुरंगाची मूर्ती उभी केली. त्याच इथं मी देशातलं सगळ्यात मोठं म्युझिकल फाउंटन उभं केलं. त्याच ठिकाणी मी त्या तलावाच्या ठिकाणीच मी अभ्यासिका उभी केली. सातशे मीटर लांबीचा जाऊन येऊन दीड किलोमीटरचा जॉगिंग ट्रॅक त्या ठिकाणी उभा राहिला. शेकडो झाडं त्या ठिकाणी लागली. आणि आज सुद्धा तुम्ही जाऊन पाहिलं तर ह्या पंचवार्षिकमध्ये मी त्या भागामध्ये नगरसेवक नसल्यामुळे थोडीफार दुरावस्था झालेली आहे. परंतु ह्या पुणे शहरामध्ये ह्या गोष्टी का पाहिल्या जात नाहीत? आज आपण इथं पाहिलं ना तर बघाय, मी वाचून दाखवतो सगळं. श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे, वद्य त्रयोदशी सह चतुर्दशी शके सोळाशे त्रेचाळीस, सहा डिसेंबर सतराशे एकवीस, मृत्यू ज्येष्ठ वद्य पष्टी षष्टी शके सोळाशे त्र्याऐंशी, तेवीस जून सतराशे एकसष्ट. थोरल्या बाजीराव पेशव्यांचा मृत्यू नंतर त्यांचे थोरले चिरंजीव नानासाहेब यांना पेशवाईची वस्त्रे श्री छत्रपती छत श्री शाहू छत्रपतींनी दिली. मराठी राज्याच्या सीमा पूर्वेला ओरिसा बंगालपर्यंत तर पश्चिमेला अटक पेशावरपर्यंत यांच्याच कारकिर्दीमध्ये याच यांच्याच कारकिर्दीमध्ये याच नानासाहेब पेशव्यांच्या काळ कारकिर्दीमध्ये अगदी ओरिसा बंगालपर्यंत पश्चिमेला अटक पेशावरपर्यंत या आपल्या हिंदवी स्वराज्याच्या सीमा विस्तारल्या होत्या. इसवी सन सतराशे बावन्नमध्ये दिल्लीच्या मुघल सल्तनतीने मराठ्यांना हिंदुस्थानचे संरक्षक म्हणून सनदा दिल्या. मराठी ताकदीचे दर्शन हिंदुस्थानलाच नव्हे तर अफगाणिस्तान, इराण यांनाही झालं. श्रीमंत नानासाहेबांनी स्वतः बंगालपासून कर्नाटकापर्यंत स्वाऱ्या केल्या आणि मराठी दौलतीला वैभव प्राप्त करून दिले. सत्ता, दरारा आणि वचक कळसाला पोहोचला. पुण्याची मोठी भरभराट श्रीमंत नानासाहेब पेशव्यांच्या काळातच झाली. हे वाक्य फार काही सांगून जातं की ज्या पुण्याची भरभराट श्रीमंत नानासाहेब पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये झाली, आज त्यांच्या समाधीची काय दुरावस्था आहे या पुण्यामध्ये. ह्या स्वतः जे सत्तेचे, हिंदुत्वाचे, स्वतःला जे काही स्वतःला दावेदार समजतात ह्या लोकांचे, आज त्यांच्या काळात ह्या पुण्याची भरभराट झाली ना, आज त्यांच्या काळामध्ये ह्या त्यांच्या समाधीची काय अवस्था आहे. म्हणजे फक्त राजकारण करण्यासाठीच ह्यांच्या ह्या नावांचा वापर केला जातो का?
श्रीमंत नानासाहेब हिशोबाच्या कामात तरबेज होते. पत्रलेखनात त्यांचा हातखंडा होता. अब्दालीचे पारिपत्य फक्त महाराष्ट्रच करू शकेल असे दिल्लीहून आलेल्या पत्रात म्हटले आहे. म्हणजे आज बघा, अब्दाली सारख्या एवढ्या मोठ्या योद्ध्याला त्याचं पाणी पारिपत्य फक्त महाराष्ट्रच करू शकतो. म्हणजे त्या काळी महाराष्ट्राची ताकद काय होती ही सगळ्या जगाला माहिती होती. अब्दालीचे पारिपत्य फक्त महाराष्ट्रच करू शकेल असे दिल्लीहून आलेल्या एका पत्रात म्हटले आहे. पानिपतावर मराठी सैन्य अब्दालीशी लढवयास गेले होते. विश्वासराव आणि सदाशिव भाऊ यांच्या मृत्यूने नानासाहेबांना मोठा धक्का बसला. या धक्क्यातून ते सावरले नाहीत आणि वयाच्या अवघ्या एक्केचाळीसाव्या वर्षी त्यांचे पर्वतीवर देहावसान झाले. पर्वतीवरती त्यांनी एक्केचाळीस वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी देह ठेवला. आता हे जर सगळं पाहिलं तर हे त्यांच्या काळातली सगळी चित्र रेखटलेली आहेत. आज हे हे इथं पण असे शिलालेख होते बघा दोन, आणि यांची झालेली दुरावस्था आहे सगळी. हे गेले, तुटून गेले इथले खालचे फुटपाथ बघा, हे इथं बघा. आणि इथं जर आपण भिंत पाहिली ना, ही भिंत, आज ही भिंत पाहिल्यानंतर ना मला एक गोष्ट आठवते. मी कात्रज परिसरामध्ये काम करतो. हे तिथंच ठेव. आज ही जर भिंत आपण पाहिली नाही, तर हा दगड, ही तटबंदी आहे आणि हा सेम दगड आमच्या कात्रज तलावाला वापरला गेलाय. म्हणजे त्या त्या काळी जे काही बांधकाम होत होतं एका साच्यामध्ये व्हायचं. आणि याच्यामध्ये बघू शकतो आपण की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात तिकडं झाडं आली. आता तो जर ही झाडं तोडली गेली नाही त्याच्यामधली तर हे आपलं वैभव आहे. हे आपलं वैभव लुप्त व्हायला वेळ लागणार नाही. हे आपलं वैभव आहे पुण्याचं. आणि मला वाटतं की ह्या वैभवात जर तुम्हाला असे नुसते फुलं रंगवून चालणार नाही. इथं फुलं रंगवण्याचं काम चाललंय बघा. आता इथं हा भराव केलाय नदीपात्रात आणि कशासाठी केलाय माहित नाही. इथं बघा आपण पाहू शकतो एवढा मोठा भराव केलाय आता इथं नदीपात्रामध्ये. ही संपूर्णपणे भिंत ही अशीच इथपर्यंत आलेली दिसते कोपऱ्यामध्ये. मला वाटतं की एखादं विकासाचं काम ज्यावेळेस होतं त्यावेळेस ते विकासाचं काम आहे ना सातत्याने ते सर्वतोपरी टिकलं पाहिजे, यासाठी विशेषतः प्रयत्न केले पाहिजेत. परंतु तसं याच्यामध्ये करताना दिसत नाही. माझ्या मला वाटतं मी ज्यावेळेस या पुणे शहराची आता खासदारकी लढवतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, आणि मला वाटतं की मला या शहरातले हेच विषय, हे ठेवे आहेत, हे ठेवे जपण्यासाठी मला खूप काम करायचं आहे. आणि हे मी याच्यामध्ये मला फार इंटरेस्ट पण आहे. आपण तुम्हाला माझं काम पण माहिती आहे. मी कात्रज परिसरामध्ये या विषयावरती खूप चांगली कामं केलेली आहेत आणि मला वाटतं की तसंच काम मला या पुणे शहरामध्ये करायचे. ही जी स्मारकं आहेत, ह्या ज्या समाध्या आहेत, ही सगळी मला टिकवायची, त्याचं जतन करायचे. पर्यटनामध्ये ह्या लोकांना इथं आज मला किती पुणेकरांना माहिती असेल कदाचित सांगा की पुणे हॉस्पिटलच्या बरोबर समोरच्या बाजूला श्रीमंत नानासाहेब पेशव्यांची समाधी आहे म्हणून किती पुणेकरांना माहिती आहे? मग हे ह्या गोष्टी आपण पुणेकरांना माहिती देऊ शकत नाही का? या ठिकाणी जी पुण्याची आपली जी पुणे पुणे दर्शनची बस आहे ही इथे येऊ शकत नाही का? या समाधीला या समाधीवरती लोक त्यांचं त्यांना दर्शन घ्यायचं असेल तर ते येऊ शकत नाहीत का? पण ह्याच्यासाठी इथून काम करावं लागतं आणि ते काम मला करायचे. मला वाटतं की या शहरामध्ये खूप काम, खूप काही करण्यासारखं आहे, परंतु मी फक्त ते दाखवणार नाही. मी प्रत्येका ठिकाणी जाऊन ह्या गोष्टी पाहतो आणि मला निवडून आल्यानंतर मी डोकं खाजवत बसणार नाही की मला काय करायचं, मला काय करायचं. माझा प्लॅन, माझा ब्लू प्रिंट माझी तयार आहे. माझ्या या शहराच्या बाबतीमध्ये माझी काहीतरी धोरणं ठरलेली आहेत की मला शहरामध्ये खासदार झाल्यानंतर मला काय करायचं आहे. आपल्याला मला वाटतं की भविष्यामध्ये एवढ्या दोन चार दिवसामध्ये मी या पूर्वीच्या खासदारांनी काय काय उद्योग केले दहा वर्षामध्ये या पुणे शहरामध्ये सगळे तुमच्यासमोर आणणार आहे आणि ऑन रेकॉर्ड आणणार आहे की खऱ्या अर्थानं खासदारांनी काय कामं करायची, नगरसेवकांनी काय कामं करायची, आमदारांनी काय कामं करायची. यांना जर एक कळत नसेल तर यांना कशाला निवडून द्यायचं? या गोष्टींचा आपण मी उलगडा आता करणार आहे. मला वाटतं की आपण सर्वजण पुणेकर सुज्ञ आहात आणि हे जे काही मी करतोय ना आता हे कुठली पॉलिसी नाही बरं का. नाही तर लोकांना वाटतं की नाही काहीतरी हा पॉलिसी करन, असं करल, तसं करल, दाखवल फक्त, नंतर काय कर. मी एक मराठा आहे आणि एकदा दिलेल्या शब्दाला मी कधी परत फिरणार नाही आहे. मी आज सांगतो की ज्या ज्या ठिकाणी ही समाधीस्थळं सगळी, मी मागाशी जेवढ्या थोर पुरुषांची, युगपुरुषांची नावं घेतली, आज तुम्ही राजे उमाजी नायकांच्या समाधीस्थळावरती जा, पन्नास लाख रुपयाचा निधी मी मान्य करून घेतलाय आणि त्याच्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आता जे जेल आहे त्या जेल ज्या ठिकाणी राजांना ठेवलं होतं उमाजी नायकांना, त्या जेलचं काम आमचं चालू झालंय. म्हणजे मी तर सत्तेमध्ये नाही ना, आमदार कोण आहे तिथला कसब्याचा? आमदारांनी गेलं का कधी पाहायला राजे उमाजी नायकांची समाधी कुठे आहे? बरं, त्या राजे उमाजी नायकांच्या समाधीच्या तिथं त्यांना ज्या जेलमध्ये ठेवलं, ज्या कारागृहामध्ये, ज्या कोर्टामध्ये त्यांच्यावरती खटला झाला, त्या कोर्ट काय अवस्थेमध्ये काय पाहिलं का? नाही. कारण आपल्याला इतर ठिकाणचे वाडे पाहण्यातून वेळ भेटत नाही, ह्या वाडे कधी पाहायला जाणार आपण? तेव्हा मला वाटतं की आपली नजर नाही, घारीची नजर असली पाहिजे. हे खाली फिरत असताना आपल्याला प्रत्येक विषयामध्ये आपल्याला विकास दिसला पाहिजे आणि तो माझी दृष्टी आहे, मी तो पाहू शकतो. मला वाटतं की या सगळ्या समाध्या, हे सगळं, ही सगळी स्थळं ही जोपासली पाहिजेत आणि ते काम मी शंभर टक्के लिहिल्या पार पाडू शकतो, कारण मला या विषयामध्ये प्रचंड माझा अभ्यास आहे. मला प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या जी जी लोकं ह्याच्यामध्ये निष्णात आहेत, ज्या ज्या लोकांना ह्याच्या बाबतीमध्ये माहिती आहे, त्या लोकांच्या त्यांच्या ज्ञानाचा भर इथं मला घ्यायचा आहे, त्यांच्या ज्ञानाचा आधार मला इथं घ्यायचा आहे आणि त्यांच्या ज्ञानाचा आधार घेऊन मला ही ही जी संग्रहालय उभी करायची आहेत पुण्यामध्ये, हे कारण भविष्यामध्ये विचार करा की भविष्यामध्ये किती महानगरपालिकेची अख्खा दहा हजार कोटीची जी काय अंदाजपत्रक आहे हे जरी ह्याच्यावर संपवलं तर हे भविष्यात तुम्हाला मिळणार नाही आहे. त्यामुळे मला या विषयावरती काम करायचं आहे. याबरोबरच विकासाचे अनेक काम आहेत की जो माझा अजेंडा तुम्हाला भविष्यात दिसेल वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं. तेव्हा मला आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये मदत करावी. माझं चिन्ह येणाऱ्या एकोणतीस तारखेला तुम्हाला कळेल आणि त्यानंतरनं खऱ्या अर्थानं प्रचारामध्ये या सगळ्या विषयांची रंगत येईल. परंतु मी ह्या अशा विषयांचे तुमच्यासमोर लाईव्ह रोज आणणार आहे. तुम्ही फक्त एंटरटेनमेंट म्हणून हे बघू नका, तर याच्यामधलं एक चित्र माझ्या नजरेला स्पष्ट दिसतंय की मी या ठिकाणी काय करू शकतो. आणि ज्यावेळेस आपण बाहेर देशामध्ये फिरायला जातो ना, त्या टायमाला त्या ठिकाणच्या राजांची, त्या ठिकाणच्या एक प्रकारचे हे राजेच होते ना, श्रीमंत नानासाहेब म्हणजे हे पुण्याचे मालक होते, राजेच होते ना, छत्रपतींपासून त्यांच्याकडे वारसा आलेला आहे. आणि मग त्यांच्या समाधी स्थळाच्या अशा दुरावस्था करणाऱ्यांना आपण सोडणार का? आपण यांना कधीही माफ करू नका. नुसते पैसे, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज, गटारं ह्याच्यावरती खर्च होता, ह्या ज्या गोष्टी आहेत ना या जोपासल्या गेल्या पाहिजेत आणि याच्यामधून विकास दिसला पाहिजे तुमचा. तुमचा विकास कशाशी खाता आम्हाला कळत नाही. एवढंच आजच्या या लाईव्हच्या दृष्टिकोनातून रोज तुम्हाला अशा प्रकारचे लाईव्ह आमच्याकडनं पाहायला मिळतील. आणि माझी ब्लूप्रिंट तयार आहे, मला काय करायचं मला सगळं माहिती आहे, मी कशा पद्धतीने काम करू शकतो. मी कात्रज परिसरामध्ये कात्रजचा विकासाचा पॅटर्न मी राबवलेला आहे आणि त्या विकासाचा पॅटर्न मला पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. पण त्यासाठी तुम्ही सर्वजण वंचित बहुजन आघाडीला मदत करताल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आजचा लाईव्ह या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय. हां.
तरी काय टाकीची दुरावस्था आहे बघा. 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 सगळे या ठिकाणी अतिशय चांगलं सुशोभीकरण होऊ शकतं. ठीक आहे ना, हा पार्ट नदीपात्रातला आहे. नदीपात्रातला असला तरी सुद्धा इथं काय स्वच्छता होऊ शकत नाही का? इथं ह्या गोष्टी होऊ शकत नाही का? होऊ शकतात. सगळ्या गोष्टी करू शकतो आपण, पण इच्छा पाहिजे ना. मला वाटतं ना की ही दहा हजार कोटीची महानगरपालिका आहे आणि या दहा हजार कोटीच्या महानगरपालिकेमध्ये ना हे जे समाधी आहेत ना, हे आपले ठेवे आहेत हे पुणेकरांचे. आणि पुणे शहराला आहे ना विद्येच्या माहेरघराबरोबर संस्कृतीचं माहेरघर सुद्धा म्हणून आपल्याला पाहिलं जातं, म्हटलं जातं. आणि मग ह्या संस्कृतीच्या माहेरघरामध्ये अशा प्रकारे जर आपल्या थोर युगपुरुषांची समाध्यांच्या त्यांच्या अशा जर प्रकारे त्याची दुरावस्था होणार असेल तर अशा सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांना मला वाटतं की